स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या राजेश्वरी नगरमध्ये बेकायदेशीर घरगुती गॅस भरणाऱ्या अनिल गायकवाड यांच्या घरावर पुरवठा अधिकारी दिनेश आडे यांनी छापा टाकून सुमारे 4 सिलेंडर, एक मोटर आणि एक इलेक्ट्रिक वजन काटा जप्त केला असून हजारो रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलाय. इचलकरंजी शहरामध्ये बेकायदेशीरपणे घरगुती 14 किलो सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीरपणे राजरोसपणे विक्री सुरू आहे. रिक्षामध्ये भरणे, लहान टाक्यांमध्ये भरण्याचा व्यवसाय शहरामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज पुरवठा अधिकारी दिनेश आडे यांनी गोपनीय माहितीद्वारे राजेश्वरी नगर इथं बेकायदेशीर घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस भरून देत असल्याची माहिती मिळाली होती. या अनुषंगानं अनिल गायकवाड यांच्या घरामध्ये 14 किलो सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीरपणे रिक्षा आणि इतर गॅस सिलेंडरमध्ये भरण्यात येत होता. यावेळी गायकवाड यांच्या घरावर छापा टाकल्यानंतर त्यांच्या घरातील 14 किलो वजनाचे 4 सिलेंडर, यामध्ये पिवळा पट्टा, निळा पट्टा तसेच एक वजन काटा, एक मोटर पुरवठा अधिकारी दिनेश आडे यांनी जप्त केला आहे. या कारवाईमुळे राजेश्वरी नगरमध्ये एकच खळबळ माजली होती. तर इतरत्रही बेकायदेशीरपणे गॅस विक्री करणाऱ्यांमध्ये गोंधळ उडालाय. शहरामध्ये असं राजरोसपणे बेकायदेशीर गॅस विक्री मोठ्या प्रमाणात होत आहे. त्या ठिकाणी कारवाई व्हावी अशी मागणी सध्या जोर धरू लागली आहे.